पुण्यामध्ये सध्या एक आंदोलन चाललेलं आहे. अचानक घेतलेला शासन निर्णय या जे काही कर्मचारी आहेत त्यांच्या कामावरती परिणाम करताना पाहायला मिळतोय. अचानकपणे त्यांना विश्वासात न घेताना, संचालकांना विश्वासात न घेता किंवा कुठल्याही प्रकारची माहिती न कळवता अशा प्रकारचा निर्णय झाला आहे असं यांच्या सांगणं आहे. सर, नेमका काय शासन निर्णय आहे आणि का हा संप पुकारला गेला?
शासन निर्णय कुठलाही शासन काढत असताना सर्व अधिकारी आणि सर्व कर्मचारी यांच्या हिताचा किंवा जनतेला सुख सुखसुविधा आरोग्य मिळावं यासाठी काढला जातो. परंतु सोळा फेब्रुवारीचा शासन निर्णय ज्यावेळेस काढला त्यावेळेसच सो सोळा फेब्रुवारीला त्यावेळेस संपूर्ण राज्यामध्ये असंतोष पर पसरला, सर्व कर्मचाऱ्यांनी त्याला विरोध केला. त्यावेळेस त्यांनी मंत्री महोदयांनी आश्वासित केलं होतं, तसंच संचालक त्यावेळेसचे जे होते त्यांनी आश्वासित केलं, लेखी स्वरूपात केलं, सगळ्या संघटनेचा विचार करून हा शासन निर्णय काढण्यात येईल. त्यानंतर आम्ही त्या बैठकीला गेलो आणि संचालकांनी स्वतः सांगितलं हा शासन निर्णय काढणं चुकीचं होईल, हा अयोग्य आहे, सार्वजनिक आरोग्य विभागाची जी संरचना आहे ती मोडकळीस येईल, त्यामुळे असा शासन निर्णय काढू नका आणि आम्हालाही स्पष्ट आश्वासन दिलं होतं. तरीसुद्धा कोणत्या अधिकाराच्या अधिकाऱ्याच्या दबावाला बळी पडून कुणीतरी शासन निर्णय काढतंय आणि ही गोष्ट कोणालाच माहीत नाही होत, याचा फायदा नक्की कोणाला होतोय? मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की कृपया आपण आरोग्य खा मंत्री होतात, तुम्हाला आरोग्याची बरीचशी माहिती आहे, हात जोडून नम्रपणे आम्ही सगळे विनंती करतोय. मुंबईला माझे पाच सहाशे भावंड बसलीत, इथं पाच सहाशे बसलीत. हे जर वातावरण मला पेटवायचं नाही, मी चळवळीतला एक साधा कार्यकर्ता आहे, परंतु संपूर्ण राज्यातनं मला कर्मचाऱ्यांचे फोन येत आहेत, साहेब आंदोलन तीव्र करा, आम्ही सगळे संपात उतरतो. मला ते नाही करायचं आहे. माझी हात जोडून विनंती आहे, कोरोना काळात आम्ही ज्या पद्धतीने काम केलं, सगळ्या महाराष्ट्रात शांतता होती, माणूस रस्त्यावर कुणीच नव्हता त्यावेळेस या आरोग्य खात्याने आणि ह्याच कर्मचाऱ्यांनी चोवीस तास काम करून दाखवून दिलं होतं. कोरोनामधले आम्ही कोरोना योद्धे आहोत, समाजाची चाड असणारी लोकं आहोत, आम्ही या समाजासाठी काम करतो. मग आमच्यावर हा अत्यंत घातकी घाव का घालण्यात आला याचा खुलासा संबंधित अधिकाऱ्यांना विचारा, हीच माझी विनंती. मुख्यमंत्री महोदय, पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही यात लक्ष घाला.
नेमका काय हा निर्णय आहे आणि याचा परिणाम काय होऊ शकतो? आता तुम्ही म्हणताय की महाराष्ट्रभरामधून तुम्हाला लोकांचे फोन येतात आणि आंदोलन तीव्र करा अशा प्रकारची भूमिका घेत आहेत ते, काय नेमका याचा परिणाम काय होऊ शकतो या जी आरचा?
बरोबर. पूर्वी महाराष्ट्रामध्ये एक हायरार्की होती, एक आयुक्त, शासन, शासननंतर एक आयुक्त, आयुक्तनंतर संचालक, संचालकानंतर सहसंचालक, सहसंचालकानंतर उपसंचालक, उपसंचालकानंतर डी एच ओ आणि सी एस. नियुक्तीचे प्राधिकार सी एस त्याच्या भागापुरता, त्या जिल्ह्यापुरता द्यायचा, डी एच ओ पण त्याच्या जिल्ह्यापुरता द्यायचा, प्रादेशिक कार्यालय त्याच्या पाच जिल्ह्यापुरता, चार जिल्ह्यापुरता मर्यादित होता. त्याच्यानंतर काय झालं की हा शासन निर्णय संचालक सहसंचालक सेंट्रल बिल्डिंग पुणे, महाराष्ट्रातलं मोठं ऑफिस आहे. संचालक इथं बसतात, मुंबईला एक संचालक बसतात आणि त्यानंतर आयुक्त असतो. पण जर एका उपसंचालक लेवलच्या लोका अधिकाऱ्याला हा जर अधिकार प्रदान केला तर त्याच्या सेवाविषयक बाबी तर जातीलच, परंतु एखादा संचालक तो खालच्या अधिकाऱ्याला म्हणाल का मला दहा लोक पाहिजेत, दहा लोक नाही, माझा प्रोग्राम राबवायचा थांबलाय, तू दे. संचालक म्हणजे राज्याचा प्रमुख असतो. तुम्ही हा साधा कॉमन सेन्स आहे. हा शासन निर्णय न काढल्यामुळं आणि राज्यातनं लोक कुठे येतात, ह्या करप्टर भ्रष्टाचार कमी व्हावा, सुसूत्रीपणा यावा. एखादं जसं उदाहरणार्थ कोर्ट, जिल्हा न्यायालय असतं, त्यानंतर उच्च न्यायालय असतं, तिथं न्याय न्याय मिळाला तर माणूस कुठे जातो? सर्वोच्च न्यायालय. परंतु जर जिल्ह्यात न्यायालयाला सगळे अधिकार दिले सर्वोच्च न्यायालयाचे तर चालतील का? हरारकी प्रकार का आहे का नाही? राज्यातला गडचिरोलीतला कर्मचारी न्याय मागायला कोणाकडे येणार? तो सहसंचालक संचालकाकडे येत होता. गेल्या सत्तर वर्षापासून हेच चालू आहे. मग कोणाच्या अधिकाऱ्याच्या सांगण्यावरनं हा शासन निर्णय काढला आणि कोणाला काय फायदा होणार? कारण भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करा.
कुणाचा कुणाचा हात आहे असं वाटतं याच्या मागे? काही अनुसंकेत?
याच्यामध्ये याच्यामध्ये याच्या पाठीमागं उपसंचालकांचा हात आहे हे खात्रीशीर सांगतो.
आता तुम्ही काय, तुमची काय भूमिका आता? तुम्ही अठरा तारखेपासून अठरा तारखेपासून करताय,
जोपर्यंत हा शासन हा अठरा तारखेपासून आम्ही जो शासन निर्णय रद्द रद्द करायच्या घोषणा देतोय किंवा शासन निर्णय रद्द करा असं सांगतोय, हा शासन निर्णय जोपर्यंत रद्द होणार नाही, आता आमच्यावर दडपण आणण्याचा प्रयत्न केला जातोय, आमच्यावर विविध प्रकारे द दबाव तंत्र वापरण्याचा प्रयत्न करतो. विविध मार्गाने फोन येत आहेत की तुम्ही बंद करा आंदोलन, तुम्हाला माहीत नाही, असं होईल तसं होईल. आमचं काय करून करून काय करणार आहे? आमची या सगळ्या मुंबईतल्या पाचशे आणि ह्या पाचशे लोकांची तयारी, नोटीस द्या, आमच्यावर गुन्हे दाखल करा, जेलमध्ये टाका, फाशी द्यायची फाशी द्या, आम्ही सगळे तयार आहे. तयार आहे का सगळे फाशीला? जर असं चुकीच्या गोष्टी होत असतील तर विरोध हा करणारच, साधी गोष्ट आहे. तर माझी विनंती मुख्यमंत्र्यांना, आपण आरोग्य खात्यात होता, पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही लक्ष घाला आणि हा शासन निर्णय रद्द करा.
तुम्ही निवेदन दिलं होतं, तुम्ही तुमचं बोलणं झालं होतं, नेमकं काय अडचण काय येते बोलण्यामध्ये?
आम्ही सगळे स्टेप प्रत्येक स्टेपला दिलं,
त्यांच्याशी डिस्कस करत असताना काय अडचण येते?
आम्हाला काहीच अडचण येत नाही. त्यांना अडचण येते म्हणून त्यांनी अर्ध्या रात्री शासन निर्णय काढला ना. आम्हाला एकीकडे सांगायचं, लेखी द्यायचं, ए डायरेक्टरचं पत्र दाखव, डायरेक्टर साहेबांचं ते मिनिट्स मिनिट्स दाखवा. त्या मिनिट्समध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की याचा हे हा हा शासन निर्णय काढण्यात येणार नाही, त्यामुळे याचा आरोग्य यंत्रणेवर परिणाम होणार आहे, असं स्पष्ट भाषेत दिलेलं आहे. असं असताना सुद्धा तुम्ही एकीकडे आम्हाला म्हणता हा शासन निर्णय निघणार नाही आणि अचानक शासन निर्णय काढ, म्हणजे किती मोठी गंभीर गोष्ट आहे. आणि याचं काय कशासाठी एवढा गडबड करायचं काय कारण? राज्यातल्या सगळ्या यंत्रणेला बोलवा, हा असा असा शासन निर्णय काढतो आणि मग शासन निर्णय काढा आणि मग या भूमिका घ्या.
दखल जर नाही घेतली तर पुढचं पाऊल काय असणार संघटनेचं?
हे आंदोलन जास्तीत जास्त तीव्र होणार, आरपारची लढाई, हे आंदोलन तीव्र होणार, आम्ही माघार नाही घेणार.
महाराष्ट्रभरात पेटवणार आंदोलन.
मा पेटवणार म्हणजे आम्ही सामाजिक शासकीय कर्मचारी आहोत, सामाजिक काम करणारे, महाराष्ट्रभर आंदोलन करत आमचं शिस्तीत आंदोलन असतं. आम्ही चळवळीची लोकं आहोत, संघटनेची आंदोलनामध्ये आम्ही रक्तदान घेतो, अवयवदान चळवळ उभा करतो, अशी गेले पाच दहा वर्ष आम्ही केलेले आहे काम. हे कामं आम्हाला आवडतात. आमचं प्रशासकीय काम हे महाराष्ट्रात भरती जी झाली ना आता आरोग्य खात्याची, अत्यंत पारदर्शकपणे ती आपल्या ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी बारा बारा सोळा सोळा अठरा अठरा तास करून झालेली आहे. म्हणजे पगार घेतो आम्ही, काय हे करत नाही, पण त्याच्या पलीकडे जाऊन चांगल्या भावनेने काम करणं काय असतं हे नमुना म्हणजे करोना काळ आणि ही भरती प्रक्रिया आत्ताची लेटेस्ट हे तुम्हाला दिसून येते.
कुणाचा फायदा आहे नेमका आता या निर्णयामुळं?
उपसंचालकांनाच फायदा आहे, संचालकांचे अधिकार उपसंचालकांना मिळाले, उपसंचालकांनाच फायदा होणार.
निवडणुका उद्या डोक्यावर आहेत, काय वाटतं हे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून चाललंय सगळं?
नाही, निवडणुका काय सांगता येत नाही, यांचं राजकीय काही होऊ शकतं, मला नाही माहिती, मी राजकीय माणूस नाही आहे. परंतु आमचं एकच म्हणणं आहे, हे चुकीच्या पद्धतीने जे आरोग्य यंत्रणा मोडकळीस आणण्याचे डाव चालू आहेत तो बंद पडला पाहिजे. शेवटी शासन स्तरावरती आज हे आत्ता जे करतायत, आचारसंहिता लागल्यावर मग काय, मग हे शासनाकडे जाईल. आत्ता शासनाचे वरिष्ठ अधिकारी गप्प आहेत, पण नंतर ऐकतील का कोणाचं? कारण सगळे अधिकार त्यांना मिळालेले असते, नंतर नाही ऐकणार ना. आता तोपर्यंत आमच्यावर दडपशाहीचा पूर्ण वापर चालू आहे, अगदी चांगल्या पद्धतीने चालू आहे. करा तुम्हाला जी दडपशाही करायची, मा आम्ही पाचशे ते पाचशे हजार अकराशे लोक उठणार नाही म्हणजे नाही. मुंबईला डी एच एस कार्यालयामध्ये तिथं बसलेले ठामपणे आणि आम्ही इथं ठामपणे राहू. आणि तुम्हाला जी कारवाई करता येईल करा. आम्ही तुमच्याकडे दहा वेळा पत्र दिली, मंत्री महोदयांना सांगितलं, उपसंचालकांना सांगितलं, संचालकांना सांगितलं, मुख्य सचिवांना सांगितलं, अप्पर मुख्य सचिवांना सांगितलं. जर सगळ्यांना न्याय म हे सांगून सुद्धा आम्हाला न्याय मिळत नसेल तर मग संपावर उतरावंच लागेल ना आम्हाला, दुसरा पर्यायच ठेवला नाही. म्हणून आम्ही हा संप करतोय आणि आम्ही न्याय मिळेपर्यंत संप करणार.
आम्हाला न्याय मिळेपर्यंत संप करणार अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. सरकारनं अचानक अशा प्रकारचा निर्णय घेणं आणि ते थोपवणं कितपत योग्य आहे अशा प्रकारची त्यांनी शंका व्यक्त केली. आणि अचानकपणे असा निर्णय कसा काय होतो, उपसंचालकांना संचालकांची सगळे निर्णय घेण्याची प्रक्रिया त्यांच्याकडे कशी काय दिली जाते अशा प्रकारचे त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. मुख्यमंत्र्यांकडे विनंती सुद्धा केलेली आहे की त्यांनी या प्रकरणामध्ये वैयक्तिक लक्ष घालावं आणि हे प्रकरण सोडवावं. आता आरोग्य विभागानं कोरोना काळामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये चांगली कामगिरी केलेली आहे. आता या आरोग्य विभागाचेच पाचशे ते हजार कर्मचारी रस्त्यावर उतरून अशा प्रकारे आंदोलन करतायत. आरोग्य व्यवस्था ठप्प होण्याचं कारण सुद्धा हे ठरू शकतं, याकडे लक्ष घालावं असं त्यांनी विनंती केलेली आहे. बातमी टीव्हीसाठी निखिल चुकरे, पुणे.